THE NEWS LINE, अचूक, वेधक.
कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुहास पवार यांचा वाढदिवस आज मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांसाठी आधार कार्ड कॅम्प, आरोग्यसेवा शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. नव्या आधार कार्ड नोंदणीसाठी पत्त्यामध्ये बदल, बायोमेट्रिक चेंज, जन्मतारीख व नावात बदल यांसारख्या सेवा तसेच जनरल मेडिसिन, दंतचिकित्सा, बीपी व मधुमेह तपासणी, फिजिओथेरपी, स्त्रीरोग व अस्थिरोग तपासणी यांसाठी तज्ज्ञांची मोफत सेवा देण्यात आली. तसेच रक्तदान शिबिरात अनेकांनी सहभाग घेऊन या सामाजिक उपक्रमाला भरभरून साथ दिली. सुहास पवार भाऊ यांनी नागरिकांसाठी विविध प्रकारच्या या सेवा मोफत उपलब्ध करून देण्याचा आपला संकल्प व्यक्त केला. या प्रकारच्या कार्यक्रमातून समाजातील प्रत्येक घटकाला फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला व अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. तसेच कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी वाढदिवसाच्या आदल्या दिवशी सुहास पवार यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. डॉक्टर भोसले यांनी त्यांच्या सामाजिक कार्यासाठी कौतुक व्यक्त केले व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या कराडमधील लोकप्रिय नगरसेवक व बांधकाम सभापती माननीय सुहास पवार भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी वार्डातील सर्व, वार्डातील म्हणण्यापेक्षा भाऊंची लोकप्रियता अशी आहे की वार्डाच्या शेजारची पण लोक की आपल्याला असे लोकप्रिय नगरसेवक का मिळू नयेत म्हणून त्यांनी काय काय या ठिकाणी सुविधा, समस्या कशा प्रकारे सोडवल्या जातात याचं खरोखर एक चांगलं उदाहरण म्हणजे भाऊ आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस मोठ्या बहुसंख्य उपस्थितीत साजरा होत आहे. भाऊ वार्डातील समस्या असतील, शहरातील इतर काही समस्या असतील, या बाबतीत अतिशय पोटतिडकीनं त्या समस्या मांडून त्याचा निराकरण कसं होईल हे प्रामुख्यानं भाऊंचं काम आहे, ते पाहतात. त्यामुळंच ते मोठ्या जनाधाराने या ठिकाणी कायम निवडून येतात आणि त्यांना या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, रविराज मेडिकल ग्रुपच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 2चे लोकप्रिय नगरसेवक माननीय सुहास पवार भाऊ यांचा आज वाढदिवस. भाऊंचा वाढदिवस म्हणजे एक उत्सवाप्रमाणे साजरा होतो आणि आज आम्ही ते प्रत्यक्षात बघितलं. आणि या वाढदिवसानिमित्त भाऊ आत्तापर्यंत नेहमीच वार्डामध्ये असलेले नागरिक, मतदार असतील, महिला वर्ग असेल, त्यांच्यासाठी बरेच उपक्रम राबवलेत. तर या वाढदिवसानिमित्त भाऊंनी महाआरोग्य सेवा हा आपल्या कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचा आपल्या कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांच्या सहकार्यानं हा कॅम्प लावला. या कॅम्पमध्ये रक्तदान शिबिर असेल, दंतचिकित्सा असेल, शुगर बीपीचा असेल, ह्या बऱ्याच अनेक उपक्रम राबवले. तसंच आधार कार्डची फार मोठी समस्या होती, तो सुद्धा इथं भाऊनी कॅम्प लावून या भागातल्या नागरिकांना न्याय द्यायचं काम केलं. आणि माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता इथून पुढे येणाऱ्या काळात भाऊंच्याकडून एकच अपेक्षा व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये भाऊनी हे असेच उपक्रम राबवून या भागातले नागरिक असतील यांना वेळोवेळी या सेवा द्यावा, हीच मी शिवचरणी प्रार्थना. आपले माननीय बाळासाहेब पाटील साहेब यांच्या 2:30 वाजता त्यांचं आगमन आहे आणि त्यांच्यातर्फे आपल्या कराड नगरपालिकेच्या महिला असतील, आरोग्याच्या, त्यांना साडी वाटपाचा कार्यक्रम माननीय बाळासाहेब पाटलांच्या हस्ते होणार आहे, तरी करण्यात येणार आहे.
आज 12 ऑगस्ट, आज माझा वाढदिवस आहे. आज सकाळपासून लोक शुभेच्छा द्यायला यायला लागले. माझ्या घरामध्ये आज मी मेडिकल कॅम्प, आधार कार्डची दुरुस्ती असे अनेक प्रकारचे उपक्रम ठेवलेले आहेत. त्यानंतर वार्डातले महिला व लहान मुलं प्रचंड संख्येने आज मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आत्तापर्यंत 50 एक लोकांनी रक्तदान केलेलं आहे. तर ह्या निमित्ताने सगळ्याचे असे आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू दे ही सदिच्छा. नमस्कार.
THE NEWS LINE अचूक वेधक.